नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे TAIT परीक्षेचं आयोजन हे मे आणि जून महिन्यामध्ये केलं जाणार आहे. त्यासाठीचं नोटिफिकेशन हे लवकरच प्रसिद्ध होईल आणि त्यानंतर TAIT परीक्षेसाठीचे Application सुरू होतील. परंतु Application सुरू होण्यापूर्वी आपल्याकडे आपली शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता पूर्ण आहे का याबद्दलची खात्रीशीर माहिती तुमच्याकडे असणं फार गरजेचं आहे, तरच या ठिकाणी आपण Application करू शकतो. आणि Application केल्यानंतर ज्यावेळेस TAIT परीक्षेचा निकाल लागेल त्यावेळेस आपण pavitra portal नोंदणी करू शकतो आणि पवित्र पोर्टलला जाहिराती आल्यानंतर त्या ठिकाणी आपण पूर्ण केलेल्या पात्रतेनुसार एलिजिबल होऊ शकतो. तर यासाठी नेमकी पात्रता कोणती आवश्यक आहे, पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी आणि नववी ते बारावीसाठी याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. त्यापूर्वी तुम्ही TAIT परीक्षेचा अभ्यास करत असाल आणि IBPS pattern अनुसार तुम्हाला live plus recorded batch join करायचे असेल तर एक्झाम नीती या ॲप्लिकेशनवरती विजयी भव ही बॅच 2 एप्रिलपासून प्रत्यक्षात सुरू होणार आहे. त्यासाठीचे ॲडमिशन सुरू आहेत. गुढीपाडवा आणि रमजान ईद निमित्त फक्त 2000 रुपयाची बॅच तुम्हाला 1500 रुपयामध्ये मिळत आहे, म्हणजे 500 रुपयाची सवलत तुम्हाला दिली जात आहे. तर त्यासाठी एक्झाम नीती हे Application डाउनलोड करून घ्या आणि बॅच जॉईन करा. तर त्यासाठीची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. तसेच TAIT परीक्षेसाठी तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल तर ऑनलाईन अभ्यास नावाचे Application डाउनलोड करून घ्या. सध्या 299 रुपयामध्येच तुम्हाला 3 महिन्यासाठीची टेस्ट सिरीज जॉईन करता येईल, ती सुद्धा ऑफरमध्ये 299 रुपये एवढेच तुम्हाला त्या ठिकाणी फी लागेल. तर त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर ती बॅच तुम्ही या ठिकाणी जॉईन करा, नक्कीच तुम्हाला दोन्ही बॅचचा फायदा 100% होणार आहे. आता सर्वात आधी आपण इयत्ता पहिली ते पाचवीसाठीची शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता काय आहे तर हे समजून घेऊया. तर यासाठी तुमचं D.Ed, DTEd किंवा D.Ed यापैकी एक तुमचं पूर्ण असणं फार गरजेचं आहे. लक्षात ठेवा, म्हणजे तर ॲपियर चालणार नाही. तुम्ही TAIT परीक्षेसाठीचे ॲप्लिकेशनची जी काही शेवटची तारीख असेल म्हणजे Application करण्यासाठीची अंतिम मुदत, तर त्या अंतिम मुदतीपूर्वी तुमच्या DTEd किंवा D.Ed तुमचा निकाल लागणं फार गरजेचं आहे. आणि त्यानंतर त्याचसोबत तुमची CTET किंवा TETचा पहिला पेपर तुम्ही उत्तीर्ण असायला पाहिजे. तर बघा, पहिली ते पाचवीसाठी तुमचं D.Ed, DTEd किंवा D.Ed आणि सगळ्यात महत्त्वाचं TET किंवा CTETचा पहिला पेपर. सहावी ते आठवीसाठी तुमचं B.Ed असेल किंवा तुमचं DTEd किंवा D.Ed असेल पूर्ण असायला पाहिजे आणि त्यासोबत तुमचा TET किंवा CTETचा पेपर दुसरा पास असणं फार गरजेचं आहे. लक्षात ठेवा, सहावी ते आठवीसाठी B.Ed किंवा D.Ed हे दोघंही ॲप्लिकेबल असतात, परंतु TET किंवा CTETचा दुसरा पेपर तुम्ही उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. नववी ते दहावीसाठी तुमचं B.Ed असायला पाहिजे यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची TET किंवा सीटेटची गरज नसते. तर समजून घ्या, 9वी ते 10वीसाठी कुठल्याही प्रकारची TET किंवा सीटेटची गरज नसते. तुम्ही फक्त tait परीक्षेवरती तुम्ही त्या ठिकाणी ॲप्लिकेबल असता. तुमचं B.Ed असणं गरजेचं आहे, B.Ed पूर्ण असायला पाहिजे. तुम्ही ज्या विषयातून तुमची पदवी पूर्ण केली असेल तर त्या विषयातून तुम्ही 9वी 10वीसाठी ॲप्लिकेबल असता. 11वी ते 12वीसाठी तुमचं PG म्हणजे तुमचं पदवीनंतर पदव्युत्तर पदवी, तुमचं MA असेल, MSc असेल, तुमचं MCom असेल आणि त्यासोबत तुमचं B.Ed हे तुम्ही पूर्ण केलेलं असणं गरजेचं आहे. यासाठी सुद्धा तुम्हाला TET किंवा सीटेट उत्तीर्ण असणं गरजेचं नसतं. तुम्ही फक्त tait परीक्षा म्हणजे अभियोग्यता चाचणी परीक्षा तुम्ही द्यायची आहे, त्या मेरिटवरतीच तुम्ही त्या ठिकाणी 9वी ते 12वीसाठी B.Ed आणि तुमचं पदवी असेल, पदव्युत्तर पदवी असेल, हे शिक्षण पूर्ण असेल तर पात्र ठरता. तर बघा, अशा पद्धतीने पहिली ते आठवीसाठीच फक्त TET किंवा सीटेट परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. 9वी ते 12वीसाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची TET किंवा सीटेट परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं नाही. तुमचं B.Ed असेल आणि तुम्ही ती शैक्षणिक पात्रता पूर्ण केलेली असेल तर तुम्ही tait परीक्षा 100% देऊ शकता आणि तुम्ही परीक्षा देऊन पवित्र पोर्टलला नोंदणी करून ज्यावेळी जाहिराती येतील त्यामार्फत तुम्ही त्या ठिकाणी इलिजिबल होता. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला ढोबळमानाने जी काही शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता आहे तर ही या ठिकाणी तुम्हाला मी सांगितलेली आहे. आता त्याच्यामध्ये बरेच वेगवेगळे प्रकार पडतात. 6वी ते 8वीसाठी तुम्हाला विषयानुसार त्या ठिकाणी पात्रता असणं गरजेचं आहे. 9वी ते 12वीसाठी सुद्धा विषयानुसार पात्रता असणं गरजेचं आहे. तर त्यासाठीचा आपण वेगळा जो काय डिटेलमध्ये व्हिडिओ आहे तो आपण एकदा लाईव्ह येऊन तुम्हाला मी समजून सांगेल की तुमची कोणत्याही विषयातून पदवी असणं गरजेचं आहे. तर त्यावेळेस आपण त्याबद्दलची चर्चा करूया. परंतु सध्या तरी ढोबळमानाने तुम्ही पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी, नववी ते 12वीसाठी कोणती पात्रता असणं गरजेचं आहे याबद्दल तुम्हाला या ठिकाणी माहिती समजलेली असेल. असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.